थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही एकदा ही बर्फी नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आणि खायला एकदम चविष्ट आहे ही बर्फी. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक त्याच्यामध्ये बर्फी तुम्हाला तोडून दाखवलेली आहे आणि किती छान टेक्स्चर आहे त्याचं आणि किती छान दिसत पण आहे. बघत बघू शकता, त्याच्या मऊ लुसलुशीत आहे ही बर्फी. ह्या प्रकारे तुम्ही बनवा. तर सर्वात आधी घेऊया लागणारं साहित्य. या प्रकारे मी सर्व ताटात काढून घेतलेले आहे आणि आता आपण सर्वात आधी एका ताटामध्ये आपण मलाई घेऊया, जी फ्रीजमध्ये ठेवलेली थंडी मलाई असते, जी आपल्या दुधावरली ज्याचा आपण तूप करतो ती मलाई घ्यायची आणि सर्व एका ताटात घ्यायचं काढून आणि त्याला छान असं फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये गाठी गाठी ठेवायला नाही पाहिजे, ते सगळ्या गाठी चांगल्या अशा फोडून घ्यायच्या. गाठी फोडून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये का नाही एक साखर, एक वाटी साखर घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी सोप टाकायची, बडीशोप जी असते ती, आणि ती मिक्सरमध्ये टाकून छानपैकी त्याला असं पावडर करून घेऊया आता आपण. तर ह्या प्रकारे मी असं पावडर करून घेतलेलं आहे त्याचं. आणि आता आपण का सगळं ते मिक्स करून घ्यायचं छानपैकी, असं त्याला छान मिक्स करून घ्यायचं. गाठी गाठी नाही राहायला पाहिजे त्याच्यामध्ये, सर्व छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. साखर असते म्हणून ते साखर वितळते, त्याच्यामुळे वितळल्याच्या नंतर सगळं मिक्स होऊन जातं आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि हां, साखर, बडीशेप ही आणि थोडीशी इलायची टाकून त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं होतं पावडर ती. छानपैकी ह्याला असं क्रीमिक्स टेक्स्चर आणायचं. तर ह्या प्रकारे आपलं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आपण सगळं मिश्रण. तर आता मी थोडीशी वेलची पावडर टाकली, मी त्याच्यामध्ये बी टाकली होते आणि आता पण वरून थोडीशी टाकायची. वेलचीनं छानपैकी असं छान सुगंध पण येतो आणि खायला चविष्ट लागते. तर ह्या प्रकारे त्याला छान असं मी फेटून घेतलेलं आहे. आता बारी आहे मिक्सरमधून फुटाणे काढून घ्यायची. तर फुटाण्याची बी छान अशी पावडर करून घ्यायचं, अगदी बारीक बारीक पिसून जसं पिठं असतंय असं त्या पिठावाने आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं. आणि हो, मी एक कपच टाक फुटाणे, तर त्यामुळं माझं थोडंसं पातळ होईल. आणि तुम्ही काय करा, दोन वाटी फुटाणे घ्या आणि एवढंच टेक्स्चर ठेवायचं. अर्धी वाटी मलाई घ्यायची आणि ते मलाईमध्ये टाकून छानपैकी असं मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर ह्या प्रकारे मी आता सर्व मध्ये टाकून घेणार आहे. आणि आता टाकून घेतल्याच्या नंतर ह्याला पण छान मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याला एका डब्यामध्ये टाकून घ्यायचं. तर मी आता सर्वात आधी ह्याच्यामध्ये टाकून घेते मिल्क पावडर. ही मिल्क पावडर मेन आहे, तर तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं टाकू शकता तुम्ही. जर जास्त तुम्हाला वास नसा असेल मिल्क पावडरचा घ्यायचा तर तुम्ही थोडंसं टाकू शकता त्याच्यामध्ये मिल्क पावडर. तर ह्या प्रकारे त्याला मी आता हाताने मळून घेते छानपैकी. ह्याला पण छान असं गुटळ्या गुटळ्या येऊ द्यायचा नाही, तर ह्याला पण छान असं बारीक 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 रगडू रगडू करू शकता तुम्ही. आणि हो, माझं पीठ थोडंसं मी कमी टाकलेलं आहे, तुम्ही थोडंसं जास्त फुटाणे टाकून करू शकता. जर तुम्हाला घट्ट करायचं असेल तर मी ही फ्रीजमध्ये ठेवून बर्फी बनवलेली आहे. तुम्हाला जर डायरेक्ट खायची असेल तर तुम्ही जास्त पीठ टाकूनही करू शकता. तर ह्या प्रकारे माझं सगळं झालेलं आहे. आता मी एका त्या डब्यामध्ये काढून घेणार आहे, ज्याला मी प्लास्टिकचा डब्बा आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप टाकून त्याला लावून घेतलेलं आहे.
आमच्या घरच्या थंड खायचं होतं म्हणून मी थंड बर्फी बनवली होती घरामध्ये. तर ह्या प्रकारे त्याला मस्तपैकी मध्ये तर ह्या प्रकारे त्याला छान असं मध्ये सेट करून घ्यायचं आणि सेट झाल्याच्या नंतर त्याला थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं, जेणेकरून ते मध्ये गुठळ्या गुठळ्या काय असेल ते ती बाजूला सगळं होऊन जाईल. तर त्यामुळं काय करायचं, आता सर्वात आधी त्याला सजावट करण्यासाठी मी थोडेसे घेतले. आता छानपैकी मी इथे चार पाच पिस्ता घेतलेले आहेत आणि थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम घ्यायचे आणि आपण त्याला छान असं बारीक कट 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 करून घेऊया. तर सर्वात आधी मी छानपैकी ह्याला छान असं फोडून घेऊन त्याला बारीक बारीक चिरून घेणार आहे. म्हणजे बारीक बारीकच त्याच्यावर ठेवायचं. जर तुम्हाला मोठं जर ठेवायचे असतील, मोठे पीस जर ठेवायचे असतील तर तुम्ही ते पण ठेवू शकता. आम मी थोडंसं बारीक बारीक, माझा ड डब्बा थोडा बारका होता म्हणून मी थोडेसे बारीक बारीक कटिंग करून टाकलेलं आहे. आणि हो, जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि हो, लाईक कमेंट जरूर करा. ही बर्फी खायला खूप चविष्ट लागते आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये जर हे ठेवून केलं तर एकच नंबर थंड थंड खायला खूपच खूपच भारी लागते. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि हो, मी व्हिडिओमध्ये रेसिपी पण टाकते आणि माझे व्लॉग्स पण आहेत आणि मी शॉर्ट्स पण बनवते, तर तुम्ही नक्कीच माझे व्हिडिओ बघत जावा पूर्ण चॅनलवरती आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या प्रकारे मी सर्व मध्ये टाकून घेणार आहे आणि आता बारी आहे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची, तर दोन तीन घंटे ठेवायचं. तर मी ठेवून काढलेलं आहे आता फ्रीजमधून. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता किती छान असं सेट झालेलं आहे. आता थंड थंड आहे तर त्यामुळे मी काढून घेणार आहे पटमन्या. तर हे असं थोडंसं नॉर्मल तर चिटकतं या. तर आता आपण ह्याला छान असं कडं नका नाही एक सुरीनं छानपैकी असं मध्ये घालून एका साईडनं काढून घेऊया. आता हे तुम्ही बघू शकता किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता मी असे वड्या पाडून घेणार आहे, त्याला बाहेर काढते आधी सर्वात आधी. तर मी तुम्हाला साहित्य सांगितलेलं नव्हतं, तर मी आता तुम्हाला साहित्य सांगते. एक वाटी फुटाणे आणि अर्धी वाटी आपल्याला मलाई पाहिजे, मलाई घ्यायची अर्धी वाटी. आणि अर्धी वाटी मलाई घेतल्याच्या नंतर त्या थोडीशी साखर घ्यायची, म्हणजे अर्धी वाटी साखर घ्यायची, जर तुम्हाला गोड आवडतं तेवढं तुम्ही टाकू शकता. मध्ये थोडीशी सोप घ्यायची, थोडीशी इलायची घ्यायची आणि तूप, बस एवढंच लागतंय. आणि मिल्क पावडर, मेन म्हणजे मिल्क पावडर आहे. तर ह्या प्रकारे आता आपण त्याला डब्बा बाहेर डब्याबाहेर केलेला आहे. आता ह्याला छान असं वरून त्याला शेप देऊया हाताने. जर क्रीमीचा आहे म्हणून ते आपोआप आपल्या हातानं आपल्याला त्याला शेप देता येते. तुम्ही बघू शकता मी कसं काढलेलं आहे डब्यामधून बाहेर. तर ह्या प्रकारे त्याला छान सेट करून घेऊया. आणि आता त्याची बारी आली कटिंग करून घ्यायची. जेवढा गोल डब्बा असेल तेवढं तुम्हाला जसं पाहिजे तसा आकार देऊ शकतो तुम्ही. खरं सांगते, एवढी भारी बर्फी लागली ना आम्ही का नाही, आम्ही एक घंट्याच्या मध्ये ती पाचच मिनिटामध्ये आम्ही ती पार केली. घंटाभर बी ठेवलं नाही आम्ही, एवढी भारी लागते बर्फी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर कुणी घरामध्ये आले असेल तर पेढे बिडे तर तुम्ही विसरूनच जाचाल. ही एकदा बर्फी तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरी.
ह्या प्रकारे मी एका प्लेटामध्ये काढून घेते आता त्याला छानपैकी सजावट करण्यासाठी. तुम्ही पेढे पण विसरून जाताल, एवढी भारी लागते बर्फी ही. तर ही व्हिडिओ बघण्यासाठी अगदी तुमचे मनापासून धन्यवाद. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मला आणि असाच तुमचा सपोर्ट मला राहू देत जावा. Thank you. आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज माझे एक हजार सबस्क्रायबर पुरे झाले, त्यामुळं thank you मनापासून अगदी तुमचे आभार. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या, असंच तुमची आमच्यावरती प्रेम राहू द्या. धन्यवाद. टाटा, बाय बाय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.